आज आपण थोडक्यात सांगतो याच्यामध्ये पद- कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. मागच्या वेळी आम्ही मावळ किंवा रायगडपैकी एक मावळ द्या मागितली होती, मावळ दिली गेली नाही आणि भिवंडी गेली. कोकणामध्ये एकही लोकसभा नाही, एकही विधान परिषद नाही आणि म्हणून ही आता कोकण जी पदवीधर मतदारसंघाची जी आता निवडणूक जाहीर झाली ती काँग्रेसच्या वाट्याला सीट जाते आणि पुढं काय भविष्यात विधानसभेजवळ आम्हाला माहीत नाही आहे आणि म्हणून ही सीट या कोकणामध्ये स्ट्रॉंग फक्त काँग्रेसची रायगडमध्ये आहे, जिथं आमच्याकडे जिल्हा परिषद मेंबर होते, पंचायत समिती सभापती होते, नगरसेवक होते आणि अशामुळं पंचायत समिती आणि अनेक ग्रामपंचायती आहेत. पण त्याच्यामुळं या जिल्ह्याच्या काँग्रेसला आधार देण्यासाठी रायगड जिल्हा काँग्रेसचे आमचे नेते प्रवीणजी ठाकूर यांना, ॲडव्होकेट प्रवीणजी ठाकूर यांना उमेदवारी मिळावी अशी एकमुखी आपण मागणी केलेली आहे आणि त्याचा आज आपण ठराव घेतला आहे, ते प्रदेशला जाणार आहेत, त्याच्यासाठी आजची ही बैठक होती.
विधानसभेला जर काँग्रेसकडनं आपल्याला आमदारकी जर मिळाली तर?
मला ब- लोकसभेला पण विचारला होता, रायगड काँग्रेसला पण सुटली असती, पण मी दोन हजार चौदा साली जाहीर केलेला आहे का मी कुठली निवडणूक लढणार नाही. मी त्याच्यामध्ये किंगमेकरच्या भूमिकेमध्ये आहे. तर रायगडमध्ये आमदार एक दोन आणायचे आहेत, कोकण परिषदमध्ये विधान हा मतदारसंघ त्यांना निवडून आहेत, ही ताकद ठेवून चालू आहे. तर मी काय या वाढदिवस वगैरे अं, निवडणुकीसाठी करतो असं नाही, लोकांची सेवा करण्याची ताकद देवाने दिली. जसं आता आमचे चंद्रकांत पाटील बोलले, यांना चांगला जास्त पैसे वाढले पाहिजेत, त्यांची ताकद वाढली पाहिजे. जनतेच्या सेवेसाठी ताकद, पैसा जो देवाचा आहे, बापाचा आहे, त्याच्या आपल्या बापाचा नाही. आपण रिकामं खाली हात आहे, खाली जे काय देईल ते जनतेसाठी आहे. सगळ्यांची सेवा कर, पत्रकारांची पण सेवा करतो, रुग्णांची सेवा करतो, अ, विद्यार्थी येतात अनाथ त्यांची करतो, अ, गोरगरीब येतो तर धर्मसत्तेसाठी अनेक लोक येतात, बाबा आमचं मंदिर आहे, हे आहे, याच्यासाठी आहे. मी जनतेसाठी आहे, काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी आहे आणि मी कुठली निवडणूक लढणार नाही याच्यावर पक्का ठाम आहे. दोन हजार चौदा साली जाहीर केलं आहे. मग आता लोकसभेची सीट सप्टेंबरमध्ये विचारणा झाली होती, बबन पाटील आले होते, मग तुम्ही उभे राहा, मिळाले सीट वगैरे ना कशा मिळाली असती आणि ती काँग्रेसमधून पण काँग्रेसच्या हातावर सुद्धा मी ती सीट मला सुटली असती, ही ताकद होती. पण मी स्वतः ज्या आता विधानसभा अगदी बीजेपीचे सगळे मेजॉरिटी कार्यकर्ते येऊन भेटले का तुम्हीच लढला पाहिजे महेश बाडली पडायचं असेल तर, पण मी सांगितलं बा मी लढणार नाही जाहीर केलंय. मी एकोणीसला चौदाला लढलो, एकोणीसला नाही लढलो, तर माझ्याकडून काय अपेक्षा करू नका. लढायला आता अख्खा जनता सांगते, हा मतदारसंघ सांगते महेंद्र रत्ने लढला पाहिजे, हे आमच्या जिल्ह्याच्या नेत्यांना वाटतं मी लढलं पाहिजे. पण आम्ही नवीन या आघाडीच्या याच्यात जर काँग्रेसला सीट सोडली तर नवीन उमेदवार उभा करून तो निवडून आणण्याची आमची ताकद आहे.
सर सर
जनतेने तुम्हाला उभे केले तर काय करा?
जनतेने का आपला निर्णय आपण घ्यायचा असतंय. हे जिंदगी न मिलेगी दोबारा पुन्हा येणार आहे का? माझा मी उद्देश सांगला आणि आपण जे बोलतो ते काल्या दगडावरची रेघ आहे.
सर
मी माझा निर्णय काय बदलणार तो सांगितलाय.
सर लोकसभा सर लोकसभा चुनाव का आज आखिरी चरण है, आपने पूरा उत्तर प्रदेश भी आप जाके आए, जिस तरीके से लहर है तो आप क्या बोलना चाहेंगे, चार तारीख का क्या आपका?
लोकसभा में हम बोलते हैं कि ये जो इलेक्शन हुआ ये मोदी सरकार विरुद्ध भारतीय जनता, तो ये इलेक्शन इंडिया आघाड़ी जीत रही है. अभी ये मौन में जा रहे हैं और अमित शाह गायब था बीच में, क्या हुआ? अगर कुछ भी नहीं करते ई वी एम का टेम्परिंग तो यहाँ इंडिया आघाड़ी की सत्ता आने वाली है.
सर, जिस तरीके से प्रोग्राम हमेशा यहाँ शाम को होता था, आज सुबह दस बजे से स्टार्ट हो गया, कहीं ऐसा तो नहीं कि रुझान जो आने वाला है चार बजे और घरत साहब बैठकर उस पर?
नो नो नो, ऐसा कुछ काम नहीं है. देखो, जैसा है कि फर्स्ट जून सेकंड जून लोग टीचर्स ने लिखे होते हैं, उस टाइम कोई पैदा नहीं होता, ऐसा नहीं था. तो मैं लेकिन ये हम लोग बीस साल पहले से शुरू किया जो मेरा से, तो उसके बाद हर घर में जसं आद्य क्रांतिकारक वासुदेव बल्लभ फडकेला बोलतात, तर एक तारखेच्या वाढदिवसात आद्य क्रांतिकारक महेंद्र घरत आहे. आता घराघरामध्ये वाढदिवस होतो. आज जाऊन लोक आई वडिलांची तारीख नाही ना, मग एक जून आमच्या शाळेत तारीख, आई वडिलांना आज सन्मान दिला जातो. त्याच्यामुळे युनिव्हर्सल वाढदिवस आहे आणि त्याचं सुरुवात आपण वीस वर्षापूर्वी एक तारखेवर, दोन तारखेवर, तीन तारखेवर डाऊट घेतला जातो सात तारखेपर्यंत. तर त्यावेळेला सुद्धा लोक जन्माला आले, काही काहीच्या तारखा लिहिल्या, काही काहीच्या नाही लिहिल्या, पण शिक्षकांनी लिहिलेल्या तारखांचा सेलिब्रेशन होत नव्हता. आज लाखोच्या संख्येने तुम्हाला पोस्टर दिसतील रस्त्यावर आणि आज तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये आई वडील आहे, त्याची जरी तुम्ही सन्मानाने जाऊन तो वाढदिवस करताय. पण हा आपण एक त्याच्यामध्ये प्रात्यक्षिक केला आणि महेंद्र घरतच्या निमित्तानं आज मला अभिमान आहे, सकाळी माझ्या शिक्षकांनी पुन्हा अरे आमचा पण वाढदिवस आहे, म्हणून आज लाखो लोक आमच्या भागाचे वाढदिवस साजरा. आज शेलघरमध्ये पाचशे लोकांचा वाढदिवस साजरा होणार आहे. कोपरमध्ये गेले तर तुम्ही बाजूच्या गावात दोन हजार लोकांचा साजरा होणार आहे. अलिबागमध्ये तुम्ही गेले तर एक दहा हजार लोकांचा वाढदिवस एक जूनला साजरा होणार आहे. तर त्याच्यामुळे हा एक पायंडा आपण पाडला की ज्यांची तारीख नाही त्यांचा सुद्धा वाढदिवस साजरा झाला पाहिजे आणि त्या वाढदिवसानिमित्तानं काही समाजाच्या घटकांना आपण मदत केली पाहिजे, हा उद्देश.
साहेब साहेब शेवटचा प्रश्न, पनवेल आणि उरणमध्ये काँग्रेसचा कॅपेबल चेहरा तुम्हाला कोण वाटतं? कोण काँग्रेसचा कॅपेबल चेहरा आहे?
नाही नाही, याच्यामध्ये असं आहे का आता शेतकरी कामगार पक्षांनी पण याच्यामध्ये कंबर कसलेली आहे. प्रीतम आता येऊन गेला का बाबा, त्यांनी सांगितलं मी सुद्धा इच्छुक आहे. आम्ही अलायन्स म्हणून लढायचं ठरलंय. आता जसं लढलो तसं जो उमेदवार ज्या पक्षाचा असेल, मनोहर भोईर दोन नंबरला होते, पण निर्णय काही होऊ शकतो, अदलाबदली होऊ शकतो. प्रीतम त्याच्यामध्ये इच्छुक आहे, पण आम्ही सगळ्या पनवेल किंवा उरण आम्हाला काँग्रेसला एक सीट द्या, इथं पण सीट द्या. आमचं तर म्हणणं आहे काँग्रेसला आम्हाला पनवेल पण द्या, उरण पण द्या, कुठेही द्या, अलिबाग द्या, आम्ही लढणार आहोत. पण अलायन्समधून सीट द्याल ते आम्ही लढणार आहोत, शेवटी श्रीवर्धन पण लढणार आहोत. तर त्याच्यामध्ये आमची मागणी आहे का आम्हाला आता कोकणमध्ये काय आम्ही ताकद लावली तर जर तुम्ही पुढं त्याच्यामध्ये सीट शेअरिंगमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर आम्ही दरवेळेला काम करणार नाही. पंधरा वर्ष राष्ट्रवादीचा काम केला, आता शिवसेनेचा झेंडा उचलला, मागच्या विधानसभेला काँग्रेसचा झेंडा उचललाय आणि पुन्हा रुपया देत नाही, खर्च आम्हाला करते, झेंडा पण आम्हाला लागतंय, अशी अवस्था आहे. त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे आम्हाला काँग्रेसला कुठेतरी लढू द्या, त्याच्यामध्ये आमचा उद्देश आहे उरण द्या, उरण दिली तर आम्ही सत काँग्रेस सीट काढेल, फक्त महाविकास आघाडीमध्ये असं म्हणणं.
हा, पण मी माझा पक्का आहे. मी जे जाहीर करतो एकदा ते ठरलं ते ठरलं. मी बाबा लढणार नाही याच्यामध्ये आज नाही शंभर याची वाच्यता दोन हजार चौदा पासून मी हजार वेळा केलेली आहे आणि मी त्याच्यावर पाणी मी कशाला फिरवा. आज तर तुम्हाला बीजेपी अर्धी येऊन सांगते, जे काँग्रेस बीजेपीमध्ये आज कोण आहेत, काँग्रेस होले आहेत ऐंशी टक्के, ते सगळे नेते येऊन मला भेटले का तुम्ही लढा. मी सांगितलं मी लढणार तर आता तुम्ही काय येऊन सांगणार का तुम्ही लढा तुम्ही लढा, बरोबर ना?
सर, अगर उरण
तुम्ही अ, विधा- जे, अ, पदवीधराची पदवीधर मतदारसंघातली उमेदवारी दिली होती. माजी आमदार मधुकर ठाकूर यांचा अलिबाग अ, विधानसभा मतदारसंघावर चांगलं प्राबल्य होतं, किंबहुना अजूनही चांगलं प्राबल्य काँग्रेस पक्षाचं त्या ठिकाणी असताना पण दादांनी आज पदवीधरमधून जाण्याचा जो निर्णय घेतला, विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं न जाता, म्हणजे ही जागा इतर पक्षांना, तुमच्या सहकारी पक्षांना क्लीन चिट दिली आहे.
नाही, असं नाही. आता आपण महाविकास आघाडी म्हणून लढतो. आता भिवंडी सोडली, लोकांमध्ये असंतोष होता. सांगली सोडली ती सांगलीमध्ये अपक्ष काँग्रेसवर लढले आणि मावळ सोडली, मावळमध्ये पण आमच्या लोकांचा होता विरोधात जायचा. पण आम्ही सांगितलं का इथं जनतेची लढाई आहे, महागाई वाढली, रोज रोजगार मिळत नाही, संविधान बदलणार, जाती आदिवासी जो जाती जनगणना करायची, लोकांमधला त्याच्या इंटरेस्ट आहे. शेवटी पुढारी म्हणजे काय, आम्ही जनतेचे सेवक आहोत, जनतेच्या मनात आहे त्याच्या विरोधात जायचं नाही. मग जनतेला वाटत हे सरकार बदललं पाहिजे आणि सरकार बदललं पाहिजे. काही रुझान जरी संध्याकाळी दाखवले तरी जिंकणार आहे इंडिया अलायन्स, हे तुम्हाला शंभर टक्के.